आता मिळवा सर्व प्रकारच्या बचत योजनांवर सर्वाधिक व्याजदर. New Maharashtra Credit Cooperative Society, Nagpur. R D collection, F D collection, लखपती ठेव योजना, सुवर्ण बचत योजना, मासिक पेन्शन योजना व सर्व प्रकारचे कर्ज तात्काळ उपलब्ध. आजच संपर्क करा new Maharashtra Credit Cooperative Society, Untkhana Chowk, Nagpur.
Pune येथील रहिवासी वैष्णवी हगवणेचा हुंडाबळी, सासरच्या लोकांच्या बळजबरीने दोन वर्षात थकली, नऊ महिन्याच्या बाळ आईविना झालं पोरकं, धक्कादायक ऑडिओ क्लिप आली बाहेर. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यूमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. तिने आत्महत्या केली असल्याचे म्हटले जात आहे. मात्र आमच्या मुलीने आत्महत्या केलेली नाही, तर तिचा खून झाला आहे, असा गंभीर आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान याच वैष्णवी हगवणेची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिपवरून आता वेगळे तर्कवितर्क लावले जात आहे. तू फालतू, तू घाणेरडी आहेस. या व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये लग्न करून मी चूक केली असं वैष्णवी म्हणत दिसत आहे. मला ताई म्हणाली, मी तुझी सगळीकडे बदनामी करते, जे केलंय जे केलं नाही ते सगळं सांगते. मला म्हणाली की मी तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते, शशांकसोबतही तू कधी लॉयल नव्हती असं मला ताई म्हणाली. तू फालतू, तू घाणेरडी आहे असं म्हणत होती. पप्पा आणि मम्मी यांनाही ती काही काही म्हणत होती असं या कथित ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला येत आहे. मी त्या माणसाला घटस्फोट देणार, तसेच मला मारताना दाजी बघत होते. त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला. विशेष म्हणजे दाजींनाही ते खरं वाटलं आहे. त्यामुळे मी त्या माणसाला घटस्फोट देणार आहे. मी पप्पांना हे सांगितलं आहे. आपण त्यावर विचार करू असं मला पप्पांनीही सांगितलं आहे, असंही वैष्णवीच्या या कथित ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला मिळत आहे. थस माझी चूक झाली. मला खूप आश्चर्य वाटत आहे. माझा नवराच माझा कधी झाला नाही. सासू सासरे यांचं तर तसंच वागणं असतं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं. इथंच माझी चूक झाली. मी त्या घरात जाऊन चूक केली. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडे गेले आहे. ही छोटी गोष्ट आहे, असंही या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला मिळत आहे. नेमकं प्रकरण काय आहे? मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील पिंपरी येथील वैष्णवी हगवणे नावाच्या विवाहितेचा मृत्यू झाला आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी तिने तिच्या आत्महत्या केल्याचे सांगितले जात आहे. मात्र तिने आत्महत्या केली नसून तिचा खून करण्यात आला आहे, असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. पती, सासू सासरे तसेच नंदीकडे तिचा जाच केला जायचा असा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे वैष्णवी आणि तिचा नवरा शशांक यांचा प्रेमविवाह होता. परंतु घरच्यांच्या विरुद्ध जाऊन वैष्णवीने हे लग्न केले होते. परंतु तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात येत होता. लग्नात तिच्या माहेरच्यांची हुंडा म्हणून तब्बल एक्कावन्न तोळे सोने दिले होते. तसेच फॉर्च्युनर गाडीही दिली होती. यासह महागडी भांडी, लग्नानंतर चांदीची मूर्ती, दीड लाखांचा मोबाईल असं बरंच काही वैष्णवीच्या घरच्यांनी तिच्या सासरच्या मंडळींना दिलं होतं. तरी देखील तिचा जाच केला जात होता.
असा आरोप करण्यात येत आहे. पुढे या प्रकरणात काय होतं याचं अपडेट आपल्याला Social Bharat twenty four T व्हीवर मिळत राहील. धन्यवाद.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.